नमस्कार सर्वांना, आज मी माझ्या मुलांच्या टिफीनसाठी टोमॅटोची चटणी आणि चपाती बनवत आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण ही रेसिपी शेअर करावी. तर आपण गॅसवर कढई ठेवून त्यात थोडं दोन तीन चम्मच तेल टाकले, त्यात मोहरी अर्धा चम्मच आणि जिरं अर्धा चम्मच टाकले आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यावर त्यात आपण टोमॅटो घालणार आहोत. तर मी इथे तीन टोमॅटो आणि दोन कांदे घेतले आहेत आणि कोथिंबीर वरून टाकण्यासाठी धुवून चिरून ठेवली आहे आणि थोडे शेंगदाणे भाजून त्याचं दाण्याचं कूट एकदम बारीक पण नाही, थोडासा जाडसर करून ठेवला आहे. आणि आता इथे आपला कांदा छान लाल परतला आहे, तर आपण तेलात हिंग, थोडी हळद आणि मुलांसाठी करतोय त्यामुळे आपण इथे लाल तिखट थोडं बेताचंच घालतोय. जर तुम्हाला सर्वांसाठी करायचे असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता आपण हे मसाले छान परतून घेऊया. थोडं बारीक गॅसवरच करायचे, नाही तर आपले मिरची वगैरे जळायची शक्यता असते. तर आपण आता इथे याच्यात मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे आता मी दाण्याचा कूट घातला आहे, थोडा जाडसर वाटलेला आहे. आपण आत्ता टोमॅटो टाकायच्या आधी दाण्याचा कूट घालतोय, कारण टोमॅटो आधी जर घातले तर टोमॅटो मऊ आणि मग चटणी चिकट होते. त्यासाठी आधी दाण्याचा कूट घातला आहे आणि मग टोमॅटो घालणार आहोत. आता हे आपण कापलेले टोमॅटो घालतोय आणि दाण्याचा कूट आधी घातल्यावर जास्त पाणी सुटत नाही टोमॅटोला, नाहीतर मग टोमॅटोच्या चटणीला पाणी सुटतं खूप आणि मग ते चिकट होते. तर आपण याला छान परतून घेऊया. गॅस अजून बारीक ठेवलेला आहे मी आणि याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफवून घेऊ. आता एकदा हलवून बघायचं. बघा पाणी बिलकुल सुटलेलं नाही आहे. पाच मिनटं आपण ठेवलं होतं तरी पण आपल्याला फक्त टोमॅटो मऊ करायचे आहेत. टोमॅटोला खूप शिजवायची गरज पडत नाही. आता साखर टाकूया, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा पण कमी होतो आणि ॲसिडिटी पण होत नाही कोणाला टोमॅटोमुळे होत असेल तर.
आता आपण याच्यावर परत पाच मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. आता मी यात कोथिंबीर पण टाकून घेतली आहे, पण माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झाला आहे, तर तुम्ही पण यात कोथिंबीर टाकून घ्या. हे बघा, आपली टोमॅटोची चटणी छान तयार झाली आहे आणि बिलकुल पाणी नाही सुटलेलं बघा त्याला, कारण आपल्याला मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असते तर डब्यातून पाणी वगैरे बाहेर यायची शक्यता असते, म्हणून या पद्धतीने करून पहा, तुमची मुलं आवडीने खातील. आणि आता मी इथे पोळ्या करून घेते आहे डब्यासाठी. तर माझ्या पोळ्या जरा मोठ्या आहेत, कारण माझा छोटा मुलगा एकच पोळी खातो, छोटी केली तर मग छोटीच खाईल म्हणून मग मी थोडीशी मोठी करत असते त्याच्यासाठी, म्हणून पोळ्या जरा मोठ्या आहेत माझ्या.
तर आता माझ्या पोळ्याही झाल्या आहेत आणि भाजीही तयार आहे. तर आपण मुलांचे टिफिन भरून घेऊयात. तर माझा एक मुलगा सिक्समध्ये आणि मोठा मुलगा टेन्थमध्ये आहे. तर छोटा डब्बा छोट्या मुलाचा आहे आणि मोठा डब्बा मोठ्या मुलाचा आहे. जर तुम्हाला आमच्या चॅनलवर अजून नवीन नवीन व्हिडिओ बघाय बघण्याची इच्छा असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी कमेंट करत राहा. Thank you सर्वांना.